असो, आई आणि मूल सगळ्यात प्रेरणा तोडच नाही आहे या नात्याला, आहे का? आणि तुम्ही किती नशीबवान आहात ना की तुम्ही या पिढीतले आई आणि लेकरं आहात. आमच्या वेळेस कसं होतं, आमच्या म्हणजे जेव्हा आम्ही मुलं होतो आणि आमची आई होती तेव्हा त्या आईला वेळच नव्हता लेकरांकडे पाहायला. होता का? नव्हता, अजिबात नव्हता. म्हणजे लेकरामध्ये काय टॅलेंट आहे हे कदाचित बऱ्याचदा त्यांच्या आईला माहीत पण नसायचं, बरोबर? त्यानंतर आमची पिढी म्हणजे आम्ही आया आणि आमचे लेकरं, वर्किंग वुमन, मग दोन्ही सर्कस, घरचं पण सांभाळा, इकडचं पण बॅलन्स तेवढंच आणि तिकडचं पण बॅलन्स तेवढंच, तर तुम्हाला नोकरी करण्याची परमिशन, बरोबर? तेव्हा आमची लेकरं सफरिंग पिढी. पण आज तुम्ही मदर्स ना, तुम्ही बरोबर तुमच्या लेकराला चाइल्ड सेंटर्ड मदर आहे आजची. सगळ्यात पहिले लेकरू, बरोबर आहे, है ना? त्यावेळेस आमच्या वेळेस काय होतं की एवढ्या सगळ्या उपलब्ध म्हणजे जो अवेलेबिलिटीज है आज आपके पास बहुत ज़्यादा मात्रा में, जो चीज़ चाहिए वो अवेलेबल हो जाती, हम लोगों को क्रिएट करनी पड़ती थी, है ना? Really you are lucky. पण तुम्हाला आजच्या एका गोष्टीचं एक लक्षात आलं असेल की मूल हे फक्त आणि फक्त अनुकरण करत असतं. बघितलं ना तुम्ही डान्स करत असताना किंवा काही पण करत असताना. आमच्या वेळेस जेव्हा आम्ही छोटं होतो, आमच्या आईवडिलांना बिलकुल बिनधास्त होते, जबाबदारी नव्हती. आम्ही जेव्हा ॲज ए मदर होतो तेव्हा आमच्यावर खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी होती, पण तरीही एक सिक्युअर्ड पिढी आमच्या हातात होती. पण आज तुम्ही लक्षात घ्या की तुमच्यावर आमच्यापेक्षा जास्त जबाबदारी वाढलेली आहे, बरोबर? कारण तुमची मुलं अनुकरणशील असतात, मुलं बघून करत असतात. आमच्या वेळेस आमची मुलं आम्ही जे करतोय ते बघत होती, बरोबर? आणि त्यातनं मुलं घडत होती. पण आज तुमच्या मुलांजवळ तुमच्या सोबतच एक खूप मोठा ॲटम बॉम्ब त्यांच्या हातात आहे, मोबाईल. सगळ्या मायांनी लक्षात ठेवा की मोबाईलमध्ये काय आहे, काय बघत आहे हे आम्हाला माहीत नाही राहत. म्हणून बी अलर्ट, तुमची खूप रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे. म्हणून आजची आई ही जास्ती सक्षम असण्याची गरज आहे. तर मला खूप छान वाटलं तुम्ही यातनं एक म्हणजे जो एन्जॉय केला. आम्हाला वाटायचं आम्ही आमच्या लेकरांसोबत नेहमी असलं पाहिजे. रिअली हमको लगता था कि हमने भी हमारे बच्चों के साथ होना चाहिए, पर हम नहीं हो सकते थे क्योंकि हमें दोनों भी चीज़ों को संभालना पड़ता था, ड्यूटी और घर, दोनों भी एट ए टाइम संभालना और उतनी ही जिम्मेदारी थे उससे, उतनी ही शिद्दत से, तो वो नहीं हो पा रहा था. एक इंसिडेंट बताती, मेरे बेटी के यहाँ स्कूल में भवन्स में एक प्रोग्राम था, उसको रेडी करना था और उसी टाइम मुझे वर्धा में मीटिंग थी. तो उसको बोली, बेटा किसी और से रेडी हो जाना. किससे होना वो भी बताने के लिए टाइम नहीं था, क्योंकि इतनी फास्ट अर्जेंट मीटिंग थी कि दौड़ते दौड़ते वर्धा जाओ. उसको बोले किसी से भी तैयार हो जा. तो स्कूल के दीदी से पूरा सामान लेके गई, बोली दीदी को, बोली मेरी मम्मी नहीं है, आज के दिन मुझे तैयार करके दो. And you are really lucky कि आप बच्चों के साथ यहाँ पे परफॉर्मेंस कर रहे हो. और मैं प्रिंसिपल बीना मैम का है ना बहुत बहुत thank you बोलती, क्योंकि मम्मी जिस तरीके का जो रिलेशन हमने देखा आज मम्मी और बेटे का, वो डांस के समय, गेम्स के समय, तो really it is appreciable. Thank you ma'am, बहुत बढ़िया प्रोग्राम था. Thank you very much.